नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे नाही मा त्यास बाबत एक समोर चित्र एक वेगळ्या पद्धतीने रंगवलं जातं पण तसा तसा तो, तो, तो काही प्रकार नाही ज्याने कोणी गुन्हा दाखल केला तो काही काळ आमचे जिल्ह्याचे नेते आदरणीय दादा भाऊ यांच्याबरोबर ड्रायवर म्हणून काम करत होता पण ड्रायव्हर असताना त्यांनी त्या नेत्याचा वापर करून काही लोकांकडून नोकरी लावण्याच्या आमिषाने काही लोकांकडून पैसे गोळा केले आणि ज्यावेळेस आमच्या दादांना त्या गोष्टी लक्षात आलं अभिषेक कळमकरांना लक्षात आलं त्यावेळेस त्याला जा जाब विचारण्याचा प्रयत्न केला त्याला सांगितलं की तू ह्या लोकांकडून ह्या पैसे घेतले तेव्हा लोकांचे पैसे दिले पाहिजे त्याला जाब विचारला त्याला त्याला एकदम कठोर भाषेत सांगितलं याचा अर्थ त्याचं अपहरण झालं असं म्हणता येणार नाही पण जर एखाद्याला पैसेच बुडवायचे पैसे बुडवायचे म्हणून जर तो जर अशा पद्धतीने गुन्हा दाखल करीत असेल तर ते चुकीच आहे असा कुठलाही प्रकार नाही जर तुम्ही त्यांच्या नावाचा वापर करून मी ड्रायव्हर उद्या माझ्या ड्रायव्हरने सांगायचे मी निशलकेचा ड्रायव्हर आहे चला मी तुमचं हे काम करतो ते काम करतो लोक विश्वासाने दोन रुपये दिले आणि ज्यावेळेस माझ्या लक्षात आल्यानंतर मी त्याला जाऊन याचा अर्थ त्याने मग आपल्याला जर ते पैसेच बुडवायचे म्हणून अशा पद्धतीने जर कोणी चुकीचं करीत असेल तर ती गोष्ट चुकीचे आहे पण दूध का दूध और पाणी का पाणी होईन रयत शिक्षण संस्था ही सगळ्यात राज्यात पारदर्शक चालणारी शिक्षण संस्था आहे आदरणीय अण्णांनी या संस्थेचं रोपट लावलं लक्ष्मीबाई भाऊराव पाटील या संस्थेचं रोपट लावलं त्याचा कारभार नंतरच्या कालखंडामध्ये आदरणीय साहेब सुद्धा त्याच ताकदीने त्याच भावनेतून ते काम करतात त्यामुळे रयात शिक्षण संस्थेच्या बाबत कुणी ऍलिकेशन करणं कोणी आरोप करणं हे साप चुकीचं आहे नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा